2 महिन्याचं झालं की पाळण्यामध्ये असा कानाजवळ मोबाईल ठेवती बाळाच्या. कशासाठी? काम करायसाठी. आणि ती गाणं लावून देती मोबाईलचं गाणं बाळापाशी. आणि मग ते गाणं म्हणल्या म्हणल्या ते बाळ लगेच असे खेळत तिथं मोबाईल मध्ये. मग लगेच ते उलस कळत झालं की जेवण घालायचं बाळापाशी बसून आणि असं त्यातलं दाखायचं आणि जेव घालायचं. असं मी प्रत्येक घरोघर प्रत्येक ठिकाणी मावल्याचं बघते. असं मावल्याचं काम नाही, सरपेक्षा मावल्याचं शिक्षण बाळायला जास्ती.
आजीने खरोखरच तुला पॉवर
माझे बाळ होते, मी कामाला जायचे, कामाहून संध्याकाळी आले की चिमणी पशी आता गोणी आहे का पांढरी गोणी, त्या गोणीची पिशी शिवायची, पिश्या बाळाला दोन, आणि त्या पिशीमध्ये पाटी टाकायची, पाटी त्याच्यातच पेन्सिल पाटी, आणि अशी धकून त्यांना शाळेत लावायचे. संध्याकाळी आले की चिमणी लावून द्यायची, चिमणी आताची अशी लाईट नाही, चिमणी. आणि मग त्या चिमणी पैशी माझे बाळ बसायचे. मग मी म्हणायचे करा अभ्यास, काढा एकाचा. मला तर कळत नव्हता एकाचा कसला येते, पण त्यांना म्हणा काढा एकाचा, काढा 100 पोत उजळणी, लिहा 10 पोत धडा. मग माझा गेवराईचा सर जरशी चाभरा होता, ती म्हणायचा अरे अक्का मी 100 पोत उजळणी काढी, नंतर झोपलो. मी बघायची ना आपल्या एका दोनाचा धडा, हा काढी काढी, आणि काही त्यातलं कळत नव्हतं. मग ती तेवढ्यात माझा खुश व्हायचा. आणि ती बोंद्रीची पिशी घेऊन माझे मुलं शाळात जायचे, संध्याकाळी अभ्यास करायचे. मग असं करून करून कोळगावला शाळेत टाकले. मग कोळगावला जाऊ येऊ एक माझा सर असा गाजला, अक्का मला सायकल घेना. मी म्हणलं आपल्या सायकल नाही, मग आमच्यात ऐकतच नाही, तुला शिकायचं का? असं करून करून माझे मुलं मी शिकिले. शिकिल्या सरशी मग 10वीला नंबर एकाचा औरंगाबादला लागला, एकाचा नगरला लागला. तर माझ्या लहान्या मुलाला शाळातून 5000 रुपये बक्षीस भेटली, शाळेतून भेटली. तर त्यांनी एक वर्ष नगरला 5000वर शिक्षण केलं, आम्हाला पैसा सुद्धा मागितला नाही. आणि माझ्या गेवराईच्या सरनी बीडला बलभीम कॉलेजला शिक्षण केलं, ते बी स्वतःच्या कपड्याच्या दुकानावर राहून शिक्षण केलं. असे माझे मुलं शिकले. मग दोन्ही प्राध्यापक झाले, एक बीडला एक गेवराईला. मग त्यांच्यात अशी ऐपत आली, त्यांचे लेकरं मग त्यांनी औरंगाबादला टाकले. मग त्यांच्यासोबत मी राहिले, 2 वर्ष औरंगाबादला राहिले, 3 वर्ष लातूरला राहिले. त्या लातूरचं नाव सांगते विद्या आराधना कलास, विद्या आराधना, तिथून मोठे गावकरचा कलास, अशा 2 कलासला 2 वर्षे राहिले. तिथून माझा एक नातानी लॉकडाऊन आलं म्हणून त्याला मार्क नाही आले, तर एक वर्ष शाहू शाहू कॉलेज आहे तिथं, तिथं त्याचं रिपीट केलं. आणि मी ठामपणाने तिथं राहिले. मला काहीच अभ्यास कळत नव्हता, पण नुसते पुस्तकं ध्यानात ठेवले. ह्या पुस्तकाला फिजिक्स म्हणतेत, ह्या पुस्तकाला हे म्हणतेत. मग मी त्याच्यावर लक्ष ठेवी. फिजिक्सचा अभ्यास अवघड आहे का नाही? हा, मग मी ती जास्ती दटी त्याला, हे कर अभ्यास. अरे ते हसत पोरं, तुला काय कळत आहे का? मी म्हण मला कळू ना कळू, पण हे पुस्तक घेऊन अभ्यास करायचा. मग माझा ती मुलगा त्यांनी 100%, 100ला फक्त 11% मार्क कमी आले. आले तर त्याचा पुण्याला नंबर लागला. मोठे गा त्या विद्या आराधनाच्या तिथं आजीला बोलून घेतलं आणि त्या मुलाला बोलून घेतलं आणि आधी आजीलाच लाख रुपये बक्षीस दिली. बघा, मग तिथं मी भाषण करायला लावलं त्यांनी मला. त्यांना मी म्हणलं, मी एक खेड्याची बाई, ग्रामीण भागातली आणि त्यातली त्यात म्हातारी झालेली, माझ्या काय तुम्हाला आवडन? ते म्हणले, आजी आम्हाला आजीचंच भाषण आवडतं. मग असं टेजवर गेले आणि केलं भाषण. काय केलं? त्यांच्या कलाचं भाषण केलं. म्हणलं त्यांनी अमेरिकेहून सर आणलेत ह्या मुलासाठी, त्यांच्या खाण्याच्या मेशी केल्या तयार सगळे. आता अभ्यास करायचा का नाही म्हणून या मुलाकडंच सगळे आई वडिलांनी इथं टाकले, त्यांनी सरळ ठेवले, यांची सारी सोय केली. मग या लेकराकडे अभ्यास करायचा. मग अभ्यासाला काय सर हातात घेऊन अभ्यास करायला येते का? घरी आल्यावर अभ्यास करायचा. हे लातूर म्हणजे शिक्षणाचं माहेर घर, आणि माहेर घरातून ही विद्यारत्न म्हणजे गुरुघर, गुरुघर. मग ते कलासवाल्याला काय वाटलं मग गुरुघर म्हणल्यावर? मग सारे विद्यारत्नातले ते उठले लेकरं ते सगळे, मग त्यांनी हे केलं. मग हे बा इधर मी आता का अभ्यास केला, ते काय म्हणते त्याला, भाषण केलं. झालं झालं माझं भाषण संपलं. आता पाणी द्या थोडं.